महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा उमेदवारी अर्ज उद्या शालिमार कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तमाम शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये भरला जाणार आहे. सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती करतो की मध्यवर्ती कार्यालय शिवसेना भवन या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून ढोल ताशांच्या गजरामध्ये वाजत गाजत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी तमाम शिवसैनिकांना आदरणीय संजय राऊत साहेब हे संबोधित करतील.
रूट कसं राहणार काय?
रूट शालिमार कार्यालयापासून मेन रोड, मेन रोडपासून RK, RK पासून तर red cross, MJ road, जिल्हाधिकारी कार्यालय.